बघा असे मस्त खमंग वास सुटलेला आहे सगळ्या घरामध्ये. एवढा मोठा आहे खेकडा हा. खेकड्याची नांगी बोलतात त्याला. आमच्या इथे खाडीतले खेकडे बोलतात, गावाकडे खेकडे. आता बघा मी हे मसाला केलेला प्लस आणि हे भरलेले म्हणजे त्याचे जे कवच होते मी ते सगळे भरून घेतलेत मसाल्यामध्ये, म्हणजे बेसन पीठमध्ये भरून घेतलेले आहे. हे बघा आम्ही मस्तपैकी खेकडे बनवतोय आणि हे खेकड्याचा मसाला आहे. आणि हे जे खेकडे आहेत ते सगळे खाडीतले आहेत आणि हे खाडीतले खेकडे आहेत ते खूपच मोठे मोठे आहेत. आणि ॲक्च्युली माझ्या भावाला हा व्हिडिओ पाठवायचा आहे मला, त्याच्यामुळे हां त्याच्यामुळे त्याला दाखवण्यासाठी हे एवढे मोठमोठे खेकडे.
साईज बघा.
ॲक्च्युली हा एक खेकडा आहे ना एवढा मोठा हातात आहे. नितिशा पकड, हे बघा एवढा एवढा मोठा आहे खेकडा हा. खेकड्याची नांगी बोलतात त्याला. आमच्या इथे खाडीतले खेकडे बोलतात, गावाकडे खेकडे मला माहीत नाही काय बोलतात. आणि या सगळ्या एवढ्या नांग्या आहेत, हे बघा भरपूर मोठ्या मोठ्या नांग्या आहेत आणि हे खूप टेस्टी खेकडे लागतात. फक्त यांना बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. आता बघा मी हे मसाला केलेला प्लस आणि हे भरलेले म्हणजे त्याचे जे कवच होते मी ते सगळे भरून घेतलेत मसाल्यामध्ये, म्हणजे बेसन पीठमध्ये भरून घेतलेले आहे. आणि ह्याची जी वरचं कवच असतं जे ज्याला आपण एकदम चवीने खातो ते ह्याला मांद बोलतात. तर ह्या सगळ्या मांद मी मस्तपैकी धुवून घेतल्यात आणि अशा अख्ख्याच करणार आहे, ह्याला टेचणार वगैरे नाही आहे, कारण की मला ते टेचलेलं वगैरे आवडत नाही, असं मस्त कुरकुरीत खायला आवडतं. आता बघा आता हा मसाला आहे, मसाला चांगला आपला परतून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल त्या प्रकारे तुम्ही मसाला करू शकता तुमच्या आवडीनुसार, आणि तुमच्या भागात वेगवेगळ्या प्रकारे मसाला करतात. आमच्या मुंबईत आम्ही हा वेगळ्या प्रकारे मसाला करतो, म्हणजे ज्याच्या ज्याच्या पद्धतीने तो मसाला असतो. हा चांगला शिजवायचा आहे आपल्याला मसाला, आणि कारण की जर मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतवला आणि तो शिजला तरच खेकडे चांगले लागतात, आपल्या खेकड्याचा रस्सा चांगला होतो. काही लोक ज्या नांग्या असतात या खेकड्याच्या अशा नांग्या असतात त्या टेचून टाकतात, या ज्या नांग्या असतात त्या टेचून टाकतात, पण मला आवडत नाही, मी अख्खीच करणार आहे. आपला मसाला चांगला तेल मसाल्याचं चांगलं सुटू द्या, मस्त खमंग वास येऊ द्या आणि मगच आपण खेकडे त्याच्यात टाकायचे. तर सगळ्यात पहिलं मी ज्या नांग्या आहेत त्या टाकणार आहे, कारण की नांग्या भरपूर मोठ्या आहेत त्याच्यामुळे त्या टाकणार आहे. आणि आणि खूप लोक काय करतात की हे जे पाणी असतं हे फेकून देतात, पण ॲक्च्युली त्याच्यामध्येच खूप कस असतं. पण हे साईडला ठेवणार आहे. पुन्हा मी
ये जिंदा है, जिंदा है, जिंदा.
हे जे मांद आहे त्याचे मोठे मोठे आहेत ते टाकणार आहे आणि व्यवस्थित परतून घेणार आहे. मसाला पूर्णपणे लागला पाहिजे. आमचा छो टोप पण छोटा आहे, तर खेकडेच खूप जास्त होते. ॲक्च्युली बारा खेकडे होते, तर बारा खेकड्यांना मोठा टोप लागतो, तरी पण ॲडजस्ट करते मी. व्यवस्थित ह्याला कालून घ्यायचं आहे. गॅसच्या जवळ नको आणून येते शाळेत. आणि हे सगळे जिवंत असल्यामुळे कसे टोपात टाकल्यावरती कसे वळवळायला लागलेत बघा खेकडे. मीठ टाकून घ्यायचंय. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. ह्याला पुन्हा मी हलवते. मुंबईत कसं वेगवेगळ्या प्रकारे खेकडे बनवतात, मी थोडीशी गावची पद्धत आणि थोडीशी मुंबईची पद्धत याप्रमाणे बनवते.
कॉकटेल.
तुम्ही बघू शकता खेकडे मस्तपैकी असे हे झालेत. त्यांना चांगलं मसाल्यामध्ये पहिला तुम्ही थोडंसं फ्राय केलं ना की त्याची चव वाढते. आपला टोप कमी पडतोय. आणि या खेकड्यांमध्ये आपल्याला टाकायचंय गरम पाणी. तसं तर मगाशी ठेवलेलं पाणी सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. ते स्वतःच्या खेकड्याचा तो कस असतो, रस असतो, तो बघा खेकडा कसा बोंबलतोय. मी जास्त रसा नाही करणार आहे, कमी बनवणार आहे, कारण की जास्त रसा बनवला की तो मग विचित्र लागतो. थोडासा हे बघा गाईस, मगाशी मी खेकड्याचा जो रस्सा बनवलेला किंवा जी आपली खेकड्याची भाजी बनवलेली, भाजी म्हणजे खेकडे बनवलेले. आता गावाकडे त्याला भाजी बोलतात, आमच्या इथे तर त्याला खेकडेच बोलतात, म्हणजे खेकडे बनवलं की खेकडे बोलतात असं. तर ती आता उकळी आली आहे,
चिमोऱ्या चिमोऱ्या अगं चिमोऱ्या बोल, चिमोऱ्या.
तर मस्तपैकी ही उकळी बघू शकता तुम्ही. आता अजून आमचा काय झालंय की टोप छोटा पडलाय, त्याच्यामुळे ही काय बोलतात सगळे खेकडे आपले मावले नाही आहेत त्याच्यात, कारण की खेकडे खूपच मोठे होते, त्याच्यामुळे ते खेकडे काय मावले नाहीत आपल्या टोपामध्ये. ही आपली अशी तयार झालेली रेसिपी.
शिजले नाही सगळे.
ते शिजतील,
त्याला उलट कर ना.
हां तेच उलटं करायचं आहे. बाकीचे तरी खेकडे शिजू दे. हे बघा असे मस्त खमंग वास सुटलेला आहे सगळ्या घरामध्ये. शेजारी पण मगाशी आले विचारायला की काय बनवलं म्हणून, तर आम्ही त्यांना सांगितले नाही खेकडे बनवलेत, कारण की ते व्हेजिटेरियन आहेत, त्याच्यामुळे त्यांना सांगितले नाही खेकडे बनवलेत. आणि हे दोन मोठे होते, ह्याच्यामध्ये मावले नाही म्हणून मी या छोट्या टोपामध्ये कढईमध्ये त्यांना शिजवते, मग ह्याच्यात ॲड करेल मी. आणि माझ्या भावाचं Hira Fishing म्हणून यूट्यूब आहे, त्याच्यावर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा तुम्हाला कशी आवडली रेसिपी.